ठाणे शहरात लागू करण्यात आलेली दहा टक्के पाणी कपात रद्द करण्याबाबत प्राधान्य देण्यात येईल, असं आश्वासन महापालिकेचे आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहे. मुंबई महानगरपालिकेकडून ठाण्याला देण्यात येणाऱ्या पाणी पुरवठ्यात कपात केल्यामुळे शहरात पाणी टंचाई जाणवत असल्यामुळे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाकडून लक्ष वेधण्यात आले होते. ठाणे शहरातील नागरी समस्या व नागरिकांना भेडसावणाऱ्या विविध अडचणींसंदर्भात भाजपाचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांच्या नेतृत्वाखाली माजी नगरसेवक आणि नगरसेविकांनी महापालिका आयुक्त सौरभ राव यांची भेट घेतली. या शिष्टमंडळामध्ये माजी गटनेते नारायण पवार, मनोहर डुंबरे, भरत चव्हाण, मुकेश मोकाशी, कृष्णा पाटील, सुनेश जोशी, नंदा पाटील, दीपा गावंड, अर्चना मणेरा, कमल चौधरी, कविता पाटील, मृणाल पेंडसे, प्रतिभा मडवी, नम्रता कोळी, राजकुमार यादव इत्यादींचा समावेश होता. ठाणे शहराला अपुरा पाणीपुरवठा होत असतानाच मुंबई महानगरपालिकेने ठाणे शहराला देण्यात येणाऱ्या पाणी कोठ्यामध्ये कपात केली आहे. त्यामुळे शहरात तीव्र पाणी टंचाई भेडसावत आहे. घोडबंदर रोडवरील काही सोसायट्यांमध्ये एक ते दोन लाखांची टँकरची बिले होत आहेत. नौपाडा, उथळसर, कळवा, दिवा, वागळे इस्टेट भागात अपुऱ्या पाण्यामुळे नागरिकांचे हाल होत आहेत. या पार्श्वभूमीवरती दहा टक्के पाणी कपात रद्द करून पाणी गळती रोखण्याची मागणी आयुक्त सौरभ राव यांच्याकडे करण्यात आली आहे. त्यावर मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांबरोबर चर्चा करून पाठपुरावा करण्याचं आश्वासन आयुक्त राव यांनी दिलेलं आहे.
आज आयुक्तांकडे आम्ही दोन दिवसापूर्वी पत्र दिलं होतं. भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकांच्या प्रभागामधल्या काही सूचना होत्या. पावसाळ्यापूर्वीची नालेसफाई असेल, वृक्ष छाटणी असेल आणि अनधिकृत होर्डिंग असे आणि अर्धवट राहिलेले रस्ते, सर्व्हिस रोडच्या वाहतूक कोंडी, सर्व्हिस रोडवर अनधिकृतपणे पार्किंग असे पाच ते सहा विषय होते. त्या बाबतीत आयुक्तांकडे सकारात्मक चर्चा झाली आणि अनधिकृत होर्डिंग जे जे सर्व्हिस रोडला होर्डिंग आहेत त्या ठिकाणी जमिनीचे मालक कोण आहेत, प्रत्यक्ष महानगरपालिकेच्या रेकॉर्डला होर्डिंगची साईज किती आहे आणि जागेवर किती आहे, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात तफावत आहे. आयुक्तांनी आम्हाला आश्वासन दिलं त्या ठिकाणी की याची सर्व आम्ही प्रॉपर माहिती घेऊन त्या ठिकाणी कारवाई करू. दुसरं, ठाणे शहरातली मैदानं आहेत ती मुलांना खेळण्यासाठी उपलब्ध करून द्यायला पाहिजे. अनेक मैदानांमध्ये एक्झिबिशन होतात, तर वर्षामधनं त्या ठिकाणी तीनशे पासष्ट दिवसापैकी एक ठराविक पंचेचाळीस किंवा पन्नास दिवसामध्ये त्या ठिकाणी एक्झिबिशन त्या ठिकाणी व्हायला पाहिजे. इतर वेळेला मैदानं मुलांना खेळण्यासाठी त्या ठिकाणी उपलब्ध व्हायला पाहिजे. पाण्याचा प्रश्न आहे, दहा टक्के पाणी कपात केलंय. अनेक नागरिकांना पाण्याची समस्या घोडबंदर भागामध्ये जाणवत आहे. अनेक सोसायटीमध्ये व महिन्याला कमीत कमी एक एक ते दोन दोन लाख रुपये टँकरला बिलं द्यायला लागत आहेत. हा एक विषय चर्चा त्या ठिकाणी झाली पॉझिटिव्ह. दहा टक्के पाणी कपात लवकरच रद्द करण्यात येईल असं आयुक्तांनी आश्वासन दिलंय.
आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या नगरसेवकांनी अ, माननीय आयुक्तांची भेट घेतली आणि प्रत्येकाच्या प्रभागातले जे अतिशय महत्त्वाचे विषय होते, आपत्कालीन जे विषय होते, मग ती नालेसफाई असेल, फांद्या छाटणी असेल किंवा अ, छाटलेल्या फांद्या या वेळेवरती उचलल्या जात नाहीत किंवा पाणी कपात आता सध्या जी ठाण्यामध्ये चालू आहे आणि नागरिकांना त्याचा खूप त्रास होतोय, अनधिकृत होर्डिंगचा विषय असेल किंवा ज्या अनेक गाड्या अ, अनेक महिने वर्षानुवर्ष एका जागी पार्क केलेल्या असतात त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम होतं किंवा पार्किंगला जागा मिळत नाही, अशा अनेक समस्यांवरती आमच्या आयुक्तांची चर्चा झाली आणि आयुक्तांनी अतिशय सकारात्मक असा आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे. आणि ज्या ज्या आम्ही सगळ्या नगरसेवकांनी ज्या काही मागण्या केल्या तर या सगळ्या विषयांवरती लवकरात लवकर आढावा घेऊन प्रत्येक प्रभागामध्ये ते स्वतः येऊन पाहणी दौराही करणार आहेत आणि जे जे विषय आम्ही त्यांच्यासमोर मांडले ते लवकरच त्याच्यावरती ते अ, कारवाई सुरू करणार आहेत असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.